भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन, श्री स्वामी समर्थ. भाग 155. कायस्थ प्रभू ज्ञातीचे एक सद्गृहस्थ स्वामींच्या दर्शनासाठी अक्कलकोटला आले होते. त्यांच्याबरोबर सदाशिव नावाचा एक ब्राह्मणसुद्धा आला होता. स्वामींची पूजा ब्राह्मणांच्या हस्ते करावी आणि स्वामींना पंचपक्वान्नाचा नैवेद्य दाखवावा म्हणून त्याने एका चांदीच्या ताटात नैवेद्य ठेवला होता. त्यावर एक रेशमी रुमाल झाकला होता. प्रभूंनी समर्थांचे दर्शन घेतले, त्यांना साष्टांग दंडवत घातला आणि मग सदाशिवला सांगितले की स्वामींची पूजा कर. ब्राह्मणाने हातातले नैवेद्याचे पंचपक्वानांनी भरलेले ताट खाली ठेवले आणि तो हात जोडून पूजा करायला उभा राहिला. मात्र स्वामी एकदम त्या सदाशिव ब्राह्मणाला म्हणाले, अरे, तुझ्यासाठी 5000 रुपये ठेवले आहेत, ते प्रथम घेऊन जा. स्वामींनी 3 वेळेला हे वाक्य म्हटले. सदाशिव एकदम गांगारून गेला. तो स्वामींना म्हणाला, स्वामी, मी तर भिक्षुकी आणि लोकांकडे स्वयंपाक करून उदरनिर्वाह करणारा एक गरीब ब्राह्मण आहे. मला 5000 रुपये कुठून मिळणार आणि मुख्य म्हणजे कोण देणार? ब्राह्मणाचे बोलणे संपते न संपते तोपर्यंत एक फकीर एका काळ्याभोर कुत्र्याला घेऊन आला. स्वामींनी चटकन ब्राह्मणाला ते नैवेद्याचे ताट त्या फकीरापुढे ठेवायला सांगितले. स्वामींची आज्ञा ब्राह्मणाने शिरसावंत मानली. फकीराने आणि त्या काळ्याभोर कुत्र्याने ते नैवेद्याचे ताट फस्त केले आणि एकदम अदृश्य झाले. प्रभू हे सारे आश्चर्यचकित होऊन पाहत होते. त्यांना कशाचाच अर्थ कळत नव्हता. परंतु प्रभूंनी नंतर ब्राह्मणाच्या साह्याने स्वामींची यथासांग पूजा मात्र केली. नैवेद्याच्या ताटात थोडे अन्न उरले होते. स्वामींनी प्रसाद म्हणून प्रभूंना चांदीचे ताट परत दिले. मुसलमान फकीराने आणि त्या काळ्याभोर कुत्र्याने खाल्लेले उष्टे अन्न खायचे की नाही हा त्यांच्यापुढे प्रश्न पडला. तेव्हा स्वामी म्हणाले, तुला खायचं असेल तर खा, तो प्रसाद एकदम मला परत दे.
प्रभूंनी नाहीतर प्रसाद.
स्वामींच्या बोलण्याचा अर्थ लक्षात घेऊन प्रभूंनी तो प्रसाद ग्रहण केला आणि सदाशिव ब्राह्मणाला सोबत घेऊन मुंबईत परत आले. तेव्हा एक चमत्कार घडला. प्रभूंच्या मावशीकडे हा ब्राह्मण आचारी म्हणून काम करीत होता. ह्या मावशीने ह्या सच्छील ब्राह्मणाला मोठ्या प्रेमाने 5000 रुपये बक्षीस म्हणून दिले. तेव्हा स्वामींच्या बोलण्याचा अर्थ आपोआप उलगडला गेला आणि प्रभूंनी तो उष्टा प्रसाद ग्रहण केला म्हणून स्वामींनी त्याची उत्तम भरभराट केली. असाच आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी राहू देत अशी स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.